नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुनीता किचनचा स्पेशल असा फ्राय पनीर मसाला. तर इथे फ्राय पनीर मसाला बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम इतकं पनीर घेतलेलं आहे. या पनीरचा आता आपण पीस कट करून घ्यायचे आहेत. तर याचे पीस कट करून घेऊया. आपल्याला थोडेसे त्रिकोणी आकारमध्ये पीस कट करून घ्यायचे आहेत. या पिसाचा आणखी दोन पीस कट करून घेऊया मधून असे. बघू शकता असे त्रिकोण शेपमध्ये कट केलेले आहेत. पनीर कट करून झालेले आहेत. या दोनशे ग्रॅमचे साधारणतः सहा पीस मी कट केलेले आहेत त्रिकोण शेपमध्ये, मस्त असे कट केलेले आहेत. पनीरला आपल्याला बाहेरच्या बाजूने मसाल्याचं आवरण द्यायचं आहे. त्याच्यासाठी आवरणाचं इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे रिकामा. तर इथे आपल्याला क्रिस्पी आवरण तयार होण्यासाठी इथे मी तीन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. म्हणजेच ह्या छोट्या वाटीनं अर्धी वाटी इतकं मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणतः हेही तीन चमचे इतकं घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी, तेही टाकून घ्यायचं. या आवरणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. धनेपूड लागणार आहे अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा. इथे आपल्याला पनीर मसाला लागणार आहे दोन चमचे, दोन चमचे पनीर मसाला. यामध्ये टाकायचा आहे पूर्ण भरलेला एक चमचा लाल तिखट. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं. इथे आपलं एकत्र करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं, लागेल तसं दूध टाकायचं आणि घट्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं. थोडं थोडं टाकून घ्यायचं दूध लागेल तसं. तर बघू शकता इथे आपलं पनीरसाठी आवरणाचं बॅटर तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी या पद्धतीने तयार करून घ्यायचं, जेणेकरून पनीरला पूर्ण बाजूने असं चिटकून राहील, या पद्धतीने तयार करून घ्यायचं. तर इथे मी गॅस चालू करून तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल हे आपलं गरम झालेलं आहे. तर इथे कट केलेले हे पीस घ्यायचे, एक एक पीस करून. इथे आपलं बॅटर तयार आहे. याच्यामध्ये हे पनीरचे पीस घ्यायचे कट केलेले, हा एक एक पीस करून घ्यायचा असा आणि हा या बॅटरमध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं पूर्णपणे कोटिंग करून घ्यायचं पनीरचं. व्यवस्थित असं पूर्णपणे पनीरला कोटिंग करून घ्यायचं या आवरणाचं.
पूर्णपणे असं बॅटर लावून घ्यायचं. पूर्णपणे पनीरच्या तुकड्याला बॅटर लावून झालेला आहे. इथे एक काट चमचा घ्यायचा आणि अलगद हाताने असा या पनीरमध्ये घुसवून घ्यायचा. हा पनीरचा तुकडा उचलून घ्यायचा, या पद्धतीने उचलून घ्यायचा. हा उचलून घेतलेला तुकडा या तेलामध्ये सोडून घ्यायचा. गॅस आपला मिडियम हीटवरच ठेवून घ्यायचा. याच पद्धतीने सर्व पनीरचे तुकडे बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर हा तुकडा आता अलगद हाताने या तुकड्यामधला चमचा काढून घ्यायचा. राहिलेले सर्व तुकडे बॅटरमध्ये बुडवून या तेलामध्ये सोडून घेणार आहे. पूर्णपणे पनीरचे तुकडे सोडून झालेले आहेत तेलामध्ये. तर हे पनीरचे तुकडे एका साईडने पूर्णपणे तळून झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. तर सर्व पीस मी पलटी मारून घेणार आहे. तर इथे पूर्णपणे पीस पलटी मारून झालेले आहेत. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे तळून घ्यायचे. हे पनीरचे पीस पूर्णपणे तळून झालेले आहेत दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे. तर हे तळायला साधारणतः चार ते पाच मिनटं लागतात. क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर आता हे पूर्णपणे तळून झालेले आहेत. तर एका डिशमध्ये काढून घेऊया. पूर्णपणे असं तेल निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचे. बघू शकता पूर्णपणे असे क्रिस्पी असे तळलेले आहेत. इथे पनीरसाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत ते बघूया. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मोठासा, एक कांदा चिरून घेतलेला आहे तोही मोठासा. इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या, इथे मी सहा ते सात काजू घेतलेले आहेत, कोथिंबीर. आता या सर्वांचं वाटण तयार करून घेऊया. हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. आता हे मिक्सरला लावून फिरवून घेऊया. बघू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर याच कढईमध्ये आपल्याला सुनीता किचनचा स्पेशल असा फ्राय पनीर मसाला बनवून घ्यायचा आहे. तर या कढईमधलं मी जास्तीचं तेल काढून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम व्हायला लागलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये टाकायचं एक तमालपत्र, एक इथे मी लाल मिरची घेतलेली आहे, त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे आणि तेलामध्ये टाकून घ्यायचे. इथे मी दोन तीन लवंग, दोन ते तीन मिरं घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं.
आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा दोन ते तीन मिनिट. कांदा आणि टोमॅटो लवकर फ्राय होण्यासाठी वरून थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटं फ्राय करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आपला व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकायचं एक चमचा लाल तिखट, एक चमचा चटणी, एक चमचा पनीर मसाला टाकायचा. थोडंसं हलवून घ्यायचं. याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक केलेलं वाटण. हे सर्व पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं. दोन मिनटं व्यवस्थित असा मसाला फ्राय करून घ्यायचा. दोन ते तीन मिनटं मसाला फ्राय करून झालेला आहे. याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला पाव चमचा इतकी हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, सर्व हे एकत्र करून घ्यायचं. याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दूध. तर इथे मी अर्धी वाटी इतकं दूध घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं. हे हा पूर्ण मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा दोन ते तीन मिनिट. गॅस मिडियम हीटवरच ठेवून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. तर मसाल्याला बघू शकता तेल सुटायला लागलेलं आहे. याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा. बघू शकता पूर्णपणे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला हा व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया आता आपण इथे पनीर तळून घेतलेलं आहे पूर्णपणे क्रिस्पी असं आवरणामध्ये, तर हे टाकून घ्यायचं या मसाल्यामध्ये. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. तर पूर्णपणे मसाल्यात मिक्स करून झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची.
इथे आपला सुनीता किचनचा स्पेशल फ्राय पनीर मसाला तयार झालेला आहे.
पनीर मसाला क्रिस्पी असा तयार झालेला आहे. तर बघू शकता इथे सुनीता किचनचा स्पेशल असा फ्राय पनीर मसाला तयार झालेला आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.